माझं नाव मयूर संतोष निकुडे आणि हे आमचे सर आहेत रोकडे सर. आम्ही आज सकाळी आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही मधुबन सोसायटी लेन नंबर 3मध्ये या ठिकाणी 12 लोक अडकल्याची आम्हाला पहिले वर्दी मिळाली. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेले असता पहिले 12 लोकांना rescue केलं. तिथे एक लहान मुलगा व 2 ते 3 वयोवृद्ध लेडीज अशा होत्या, त्यांना rescue केलं. त्याच्यानंतर आम्ही तिथून पुढं आमचे इथे नगरसेवक होते, त्यांनी आम्हाला सांगितले की इथे पण लेन नंबर 2मध्ये पण काही लोक अडकलेले आहेत. आम्ही तो कॉल पूर्ण करून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही 2 मांजरं जे अडकली होती त्यांना काढलं. एक कुत्रा शोधत गेलो, ते काही भेटलं नाही, पण मांजरे 2 भेटले आणि एक माणूस होता, एक माणसाला आम्ही rescue केलेलं आहे.
टोटल किती जणांना काढले आपण?
टोटल तिथं आम्ही 12 आणि 13 आणि 2 मांजरी अशा मी rescue केलेले आतापर्यंत. अशा आमच्या अजून भरपूर टीम दुसऱ्या ठिकाणी वर्क करत आहेत, अजून बचाव कार्य चालू आहे.
एक मिनिट थांबा.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.